Audio Jungle. Audio Jungle.
विद्यानिकेतन प्रशालेत क्रीडा महोत्सवास प्रारंभ. मोहोळ तालुक्यातील मसले चौधरी येथील विद्यानिकेतन प्रशालेत क्रीडा महोत्सवास प्रारंभ झाला. क्रीडा महोत्सवाचे उद्घाटन मुख्याध्यापक राजेंद्र जाधव यांच्या शुभहस्ते करण्यात आले. तर सर्व विद्यार्थी व विद्यार्थिनींनी शपथ घेऊन प्रामाणिकपणे व खेळाडू वृत्तीने स्पर्धा पार पाडण्याची शपथ घेतली. या आंतरशालेय क्रीडा स्पर्धेत शंभर मीटर धावणे, दोनशे मीटर धावणे, चारशे मीटर धावणे, रिले, गोळाफेक, लांब उडी, उंच उडी, खो खो, कबड्डी, क्रिकेट, रस्सीखेच असे विविध खेळांचा समावेश असल्याची माहिती क्रीडा शिक्षक शिवानंद बोदले यांनी यावेळी दिली. या स्पर्धेचे पंच म्हणून नागनाथ धुमाळ, रविकांत साबळे, कांचन पवार, गजानन पाटील, अंजना पोटरे यांनी काम पाहत आहेत. या प्रसंगी शहाजी आतकरे, गोविंद जांभळे, संतोष वाघमोडे यांच्यासह सर्व विद्यार्थी उपस्थित होते.